लोकातीता फाउंडेशन व चार्ट कमांडो यांच्या वतीने मार्गदर्शनपर मेळाव्याचे कोल्हापूर येथे आयोजन. लोकातीता फाउंडेशन आणि चार्ट कमांडो यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे WAH India movement wealth and health या अंतर्गत आर्थिक साक्षरता व शेअर्स मार्केट या विषयावरती प्रोफेसर महेश पाटील यांचा मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोल्हापूर येथे आयोजित मार्गदर्शन मेळाव्यामध्ये जवळपास चार जिल्ह्यातून तरुण तरुणी, विद्यार्थी, नागरिक आले असून 1000पेक्षा जास्त नागरिक, विद्यार्थी यांना आर्थिक साक्षरतेबद्दल मार्गदर्शन यावेळी मिळाले. तर या मार्गदर्शनाचा कोल्हापूरकरांसह सर्वांनी पुरेपूर लाभ घेतला. कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराज स्मारक भवन येथे आयोजित मार्गदर्शन मेळाव्यात विशेष शिकवले गेले की आर्थिक साक्षरता महत्त्वपूर्ण का आहे, महिलांचा आर्थिक क्षेत्रातील सहभाग कसा वाढवता येईल, बचत आणि गुंतवणूक योग्य प्रकारे कशी करावी, शारीरिक आणि आर्थिक आरोग्याचा समतोल कसा राखता येईल, तसेच भविष्यासाठी आर्थिक नियोजन कसे केले पाहिजे, शेअर मार्केटमधील दीर्घकालीन गुंतवणुकीचे फायदे अशा प्रत्येक विषयावर यावेळी मार्गदर्शन झाले. तसेच शेअर मार्केटबद्दल असणारे गैरसमज दूर करण्यात आले. या आयोजित कार्यक्रमाला कोल्हापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल कोल्हापूरकरांचे लोकातीता फाउंडेशनच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. प्रोफेसर महेश पाटील यांना 21 वर्षे आर्थिक व शेअर्स मार्केटमधील अनुभव असून आजपर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन शेअर मार्केट ट्रेनिंगमधून हजारो लोकांना त्यांच्या ट्रेनिंगचा फायदा झाला आहे. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कोल्हापूर.
आज जो इथं कोल्हापूरमध्ये वाह इंडिया मुवमेंटचा जो कार्यक्रम झाला तो खरोखरच खूप अप्रतिम होता.
आपण आपली वेल्थ कशा पद्धतीने ग्रो करू शकतो या पद्धती याविषयी सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं अगदी हसत खेळत.
सरांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या खरंच खूप चांगल्या होत्या. म्हणजे आजकाल मार्केटमध्ये जे काही फ्रॉड होत आहेत किंवा त्या फ्रॉडपासून आपण कसं वाचायचं.
समाजातला एक तळागाळातला घटक, त्याला आर्थिकदृष्ट्याच नाही तर अगदी
ॲज अ एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणून, एक लाईफ चेंजिंग अपॉर्च्युनिटी म्हणून मी याच्याकडे बघतोय.
दुसरी गोष्ट म्हणजे सरांनी सांगितले की स्त्रियांना पुढं आणलं पाहिजे. त्याप्रमाणे मी माझ्या मिसेसला पण इथं घेऊन आलो होतो. त्याप्रमाणे माझ्या मिसेसचं पण डीमॅट अकाउंट आहे आणि तीसुद्धा सरांना फॉलो करते.
सरांनी आज फायनान्शियल फ्री कसं व्हायचं त्याच्याबद्दल छान खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. त्याचा आम्हाला पुढे येणाऱ्या फ्युचरमध्ये त्याचा खूप उपयोग होणार आहे.
त्यामुळं हा एक सरांचं जे मिशन आहे ते इंडियाच्या ग्रोथसाठी खूप चांगलं आहे.